नमस्कार, मी नारायण पवार.
हां.
तुमचं नाव कसं?
तानाजी परसराम मांजरे.
तानाजी परसराम मांजरे, राहणार शिरोळ.
मांजरे. राहणार शिरोळ.
बरं, तुम्हाला काय त्रास होता? कॅन्सर झाला होता.
ते काय हे नाही, हेच होतं ह्याच्यातलं डायलिसिस.
डायलिसिस होतं. कशासाठी डायलिसिस होतं? का डायलिसिस करायला लागलं?
किडनीचा प्रॉब्लेम.
किडनी प्रॉब्लेम होता.
हां.
बरं, मग तुम्हाला आम्ही हे औषध दिलं होतं. हे औषध तुम्हाला आम्ही दिलं, बरोबर?
होय, दिलं की.
आता किती दिवस झाले त्याला?
ते बरेच दिवस झाले.
दीड महिना झाला असेल.
महिना दीड महिना झाला.
बरं, मग डायलिसिस किती वेळा करायला लागायचं?
म महिन्यातनं ते दोन तीन दोन दोनदा.
आठवड्यातनं दोनदा, म्हणजे महिन्याला आठ वेळा करायला लागायचं.
आठ त्रास.
आणि त्रास तुम्हाला चालता फिरता येत होतं?
नाही नाही.
बरं, मग आता हे घेतल्यानंतर डायलिसिस बंद झालं?
झालं.
डायलिसिस पूर्ण बंद झालं.
बरं झालं.
जेवायला वगैरे व्यवस्थित येतं आहे?
येते जेवायला.
बरं, मग आता चाला फिरायला जमतं आहे?
येते.
म्हणजे ह्या औषधानं तुम्हाला चांगला रिझल्ट हां
आता एवढं चालायला येत नव्हतं, एवढं चाललं आहे.
येत नव्हतं.
जातो संडासला पाठीमागं बाहेर जातो, बाहेर पण जातो.
आता जाताय बाहेर मग, म्हणजे ह्याचा गुण चांगला आहे तुम्हाला, बरोबर?
हे आहे ना.
हे आहे चालू ठेवा, हाय ते तुमचं पूर्ण सगळं नॉर्मल होऊन जाईल, काय काळजी करू नका.
बरं.
ठीक आहे?
हेच हेच एवढं हे करायचं आहे.
हां, ते होऊन जाईल की डायलिसिसचं काढून टाकतील, बंद करतील. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.